नमस्कार, आदर्श लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहता या ठिकाणी PANVEL या अ, ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि कोंकण पदवीधर मतदारसंघ दोन हजार चोवीस या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि आज वोटिंगचा दिवस आहे आणि या ठिकाणी आपल्यावर सोबत काही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जाणून स- आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. सर, काय सांगाल, अ, पदवीधर मतदारसंघाचे कोकण विभागीय अ, निवडणूक या ठिकाणी होत आहे, अ, कशा पद्धतीची तयारी आणि काय कशा पद्धतीची प्रतिक्रिया द्याल सर?
कोंकण पदवीधर मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी निरंजन डावखरे दोन वेळेला या मतदारसंघामधून निवडून आले आहेत आणि यावेळेला महायुतीचे उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. संपूर्ण कोकणामध्ये असलेल्या पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामधल्या पदवीधरांचं जे मतदार नोंदलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदान हे आमचं महायुतीचं, भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि या सर्व मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त पदवीधर हे माननीय निरंजन डावखरे यांना मतदान करतील, आपल्या पहिल्या पसंतीचं मतदान करतील. या संपूर्ण कोकणामध्ये आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योजनांची कामं सुरू आहेत, पायाभूत सुविधांची कामं सर्वत्र सुरू आहेत आणि याशिवाय लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी सोडवण्यासाठी आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. आमदार असतील, खासदार असतील, सारी मंडळी या दृष्टिकोनातून काम करतायत. त्याचा फायदा, या सर्व संघटनेचा फायदा निरंजन डावखरे यांना झाल्याशिवाय राहणार नाही आणि मोठ्या फरकानं निरंजन डावखरे निवडून येतील याची मला खात्री.
अ, सर, काय सांगाल की पदवीधरांच्या अनेक समस्या आहेत, या संदर्भात अ, कशा पद्धतीने काम केलं जाईल?
आज आपण जर पाहिलं की संपूर्ण कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकरी असतील किंवा त्याचबरोबर वेगवेगळ्या फॅक्टरीमध्ये काम करणारे कामगार असतील, वेगवेगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काम करणारे अशा पद्धतीचे कर्मचारी असतील, या सर्वांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं भारतीय जनता पार्टी असेल, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महायुती असेल, हे सर्वजण आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत. अनेक ठिकाणी निवडून आलेले आमचे सर्व सहकारी या दृष्टिकोनातून आपापल्या मतदारसंघामध्ये त्या त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यरत आहेत, सतत झटत आहेत आणि त्यामुळे अडचणी नाहीत असं मी म्हणणार नाही, पण त्या अडचणी सोडवण्यासाठी कोण काम करतंय, कोण झटतंय याची माहिती आज पदवीधरांना पूर्णपणानं आहे, सर्वसामान्य नागरिकांना आहे आणि त्यामुळे मतदार हा त्यांचा कौल निरंजन डावखरे याच्या बाजूने टाकतील याची मला खात्री.
अ, नक्कीच. अ, पण सर, महाराष्ट्राची जर लोकसभेची इलेक्शन बघितलं तर त्यामध्ये आघाडी सरकारला जरा अनुकूल वातावरण झाले, तर त्याचा काय परिणाम या इलेक्शनमध्ये होऊ शकतो?
आपण जर पाहिलं की ज्या कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे त्या कोकणामध्ये वरती पालघरची जागा असेल, खाली कल्याणची जागा, ठाण्याची जागा, त्याचबरोबर मावळची जागा, रायगडची जागा, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा, एक भिवंडीचा जर अपवाद सोडला तर आज ज्याची निवडणूक आहे या कोकण पदवीधर मतदारसंघामधल्या सर्वच्या सर्व लोकसभेच्या जागा एक सोडून या आमच्या महायुतीनं जिंकलेल्या आहेत. त्यामुळे इथल्या लोकांनी, सर्वसामान्य जनतेनं कौल हा आम्हाला दिलेला आहे. आता त्यांच्यातल्याच पदवीधरांची निवडणूक आहे आणि कुठेही गाफील न राहता, कुठेही आम्ही फाजील आत्मविश्वास न ठेवता आम्ही काम करतोय. लोकांमध्ये जाऊन कालपर्यंत काम केलंय, आजही काम करतोय, उद्याही काम करत राहणार आहोत. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातल्या निकालाची व्हायची नाही. पण कोकणात जो निकाल आम्हाला मिळालाय, कोकणातल्या जनतेचा आम्ही ऋणीच आहोत आणि निश्चितपणानं पुन्हा एकदा आम्हाला ते कौल देतील याची आम्हाला खात्री आहे.
नक्कीच. या ठिकाणी बाळासाहेब पाटील सुद्धा उपस्थित आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया.